आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण तालुक्यात ढोरकिन या गावामध्ये आपण आज पांडुरंग पाटील मुळे यांच्या मोसंबीच्या बागामध्ये आलेलो आहोत. हा बाग आपल्या मागच्या तीन साडेतीन महिन्यापासून नियोजनामध्ये आहे, ज्यावेळी झाडं खूप पिवळे पडलेले होते आणि आता बऱ्याचशा झाडांमध्ये सुधारणा आहे. अजूनही काही झाडे पिवळे आहेत आणि झाडांना सुधारण्यासाठी आपल्याला वर्षभर लागेल, पण तरी आता जसं हे झाड पण पिवळं होतं, ते हिरवं झालेलं आहे. तर दमादमाने झाडामध्ये इम्प्रूव्हमेंट होते आणि जे खालचे झाडं आहे ते चांगले इम्प्रूव्ह झालेले आहेत. आज फळ फुगवण्यासाठी आपण इथं त्यांना पिकअप जादूची ट्रीटमेंट देतो आहे. तर आपण ह्या ट्रीटमेंटमध्ये काय घेणार आणि कशा प्रकारे आपण ही ट्रीटमेंट करणार याच्याविषयी आपण Yogesh Mhaske सर आणि जिजा म्हणजे पांडुरंग पाटील मुळे यांच्याशी आपण चर्चा करूयात.
मुळे
या, राम राम.
अं, राम राम.
तर जिजा, आपले झाडं आपण जसं तीन महिन्यापूर्वी ट्रीटमेंट सुरू केली तर खूप पिवळे झालेले होते.
अं, खूप म्हणजे
आज आज किती इम्प्रूव्हमेंट? आजही बरेचसे झाडं पिवळे आहेत, पण इम्प्रूव्हमेंट किती आहे?
आहेत ना, एक इम्प्रुव्हमेंट जवळजवळ मला ऐंशी टक्क्याचा फरक पडला.
अच्छा,
वीस टक्के म्हणजे माझे पिवळेपणा आहे, पण त्यातलाही कमी कमी होत झाला. कारण मी ज्यावेळेस यांची ट्रीटमेंट घ्यायच्या अगोदर माझी इच्छा होती का एवढं वर्ष बघायचं आणि झाडं जे सी बीनं काढून टाकायचे, ह्या तयारी मनस्थितीत होतो मी. पण योगायोगाने त्यांची यूट्यूबवर बघता बघता आमची ते बघितले, मी वाटलं बा त्यांना फोनही केला. पहिली व्हिजिट झाली, पहिल्या व्हिजिटला ते सांगितलं एवढं एवढं करावं लागेल बुवा, एवढं एवढं आमचा खर्च आहे असा असा. म्हटलं ठीक आहे. त्या पद्धतीने त्यांनी फेब्रुवारी ते मार्चपासून मी त्यांची ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. त्या त्याच्या अगोदर माझे डोसेस पण झालेले होते. गुंडी बोराच्या आकाराचे झाड फळ झालेलं होतं, पण त्यांची ट्रीटमेंट केल्यानंतर माझी फळाची साईजही वाढली, पानाची संख्या वाढली, पानाची रुंदी पण वाढली. आणि माझ्याकडे एकही झाडाला मुंगी नाही. मुंगा रोग जो काळा डाग म्हणतो हां, तो पण नाही आहे.
हा, मंगोमाईट मंगोमाईट.
दुसरी गोष्ट, माझे आज आजच्या तारखेला एकही फळगळ नाही
फळाचं वजन खूप छान.
आणि वजनही चांगलं आहे. आहे कमी फूट झाली होती तरी पण वजन चांगले आहे.
आपण वजन घ्यायचं का फळाचं?
हां, घेऊयात
कोणतं मेजरमेंट?
हां,
आणि
आपण. तीन फळं काढू, एक लहान बागामध्ये जावरेज लहान वाटतं, एक मध्यम आणि एक मोठं.
हो, आणि एक मोठं.
आणि आपण ते झाड मार्क करून ठेवू की आपण कोणत्या झाडाचं काढलं होतं, म्हणजे पुढच्या पंधरा वीस दिवसानंतर आपण आज जी ट्रीटमेंट घेणार आहोत, हां,
ना चालू केली आपण ट्रीटमेंट आज.
हा, काय काय चालू केलं ते दाखवूया आपण.
तर त्याचा हां एकदा काय दाखव या.
हां,
ते योगेश दादा, हे काय त्याच्यामध्ये काय काय टाकलंय काय?
सर आपण आता पिकअप, जादू आणि बारा एकसष्ट झिरो वॉटर सोल्युबल ग्रेड.
हा, एवढं आहे
वॉटर सोल्युबल खत आहे ते.
हां, आता हे आठशे झाड आहे ना सगळे, सहाशे झाड आहे, तर आठशे लिटर पाणी तयार होणार आहे याचं.
वॉटर सोलेबल. बा अं, सहाशे झाड, आठशे लिटर.
आता हे बघा, हे पंपाच्या पद्धतीने एक कॉक चालू केला त्यांनी इथून वरती.
हा,
आता हे मिश्रण तयार केलं सगळं अडीचशे दोनशे लिटर, आणि इथून वरती एका कॉकला चालू केलं.
चालू.
इकडे एक दोनशे जाईल, तिकडे दोनशे, असं दोनशे दोनशेचे चार टप्पे होणार आहे. म्हणजे ते आठशे लिटर पाण्यातून ही सगळी औषधी बागेत जाणार आहे.
हा, दहा दहा लिटर पिकअप आहे आणि दोनशे ग्रॅम जादू आहे.
हम्म. हा, दोनशे मिली जादू आहे आणि बारा एकसष्ट किती आहे?
हा, जादू आहे आणि बारा एकसष्ट दहा किलो आहे आपलं.
दहा किलो. बरोबर.
तर याच्यामध्ये जिजा अगोदर किती टाईम पाणी सोडलं?
याच्या अगोदर मोकळे पाणी दिले होते मी मार्चमध्ये, आणि त्याच्यानंतर मग ठिबकणी चालू आहे अशी.
अच्छा, ठिबकनी पाणी दिलं आणि त्याच्यावरून आता हा पण लिक्विड सोडतोय.
हां, आता याच्या अगोदर एक पाणी दिलं होतं थोडंसं आठ दिवसापूर्वी, आणि आज हे केलं ते पाऊस नसल्यामुळं पाणी द्यावं लागेल.
हम्म, हम्म. पाणी द्यावं लागेल. चला आपण आता फळांचं वेट घेऊ. कोणतं एक झाड खून करा त्याला,
हां ना आता हो, एक कोणचं फळ घ्या बरं एका झाडाचं.
बांधून ठेवा त्याला काहीतरी असं, मग आपल्या लक्षात येईल.
हां
तीन फळं घ्यायची, तीन साईजचे आपल्याला.
एकदम छोटं, जे मध्यम आकाराचं आणि सगळ्यात मोठ्या आकाराचं, म्हणजे ते आपल्याला लक्षात राहील पुढच्या वेळेस, कारण ट्रीटमेंट तर आपण पूर्ण बागाला घेणार, सगळीकडं जे फळामध्ये गुणवत्तेमध्ये आणि वजनामध्ये वाढ होणार,
कुठंतरी एका ठिकाणी बांधून ठेवा. हे ही मोठी, ही मोठी साईज आहे,
हां
पण आपल्याला
याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
हां घ्या ना, म्हणजे कुठले बी आपल्याला.
माहीत पाहिजे की म्हणजे
हां, आपण काय नेमकं
हां
किती वेट वाढलं आपलं, त्याच्यासाठी आपला व्हिडिओ चालू आहे.
भेटणं हो, रिझल्ट आहे तुमची क्वालिटी मालाची, फक्त वेळेची वेळ करणं महत्त्वाचं आहे
अच्छा, हां, सगळ्यात महत्त्वाचं ते आम्ही जी ट्रीटमेंट देतो त्याचा रिझल्ट तेव्हाच येईल ज्या शेतकरी त्याला वेळेवर करतो.
ते.
तर ही सगळ्यात छोटी मीडियम साईज आहे, सगळ्यात छोटी साईज.
एक मध्यम घ्या,
ही मध्यम साईज आहे आपली, है ना.
हां
आणि एकदम मोठी साईज काढायची. घेऊ का?
नाही आतमध्ये आहे जिजा, त्या बाजूला मोठं आहे एक मध्ये.
हा म्हणता का सर?
हां,
हा का?
वाटतंय का?
हा
किंवा दुसऱ्या झाडाचं घेतलं तरी चालेल, असं काही नाही.
हा कुठलं
ठीक आहे, आपण तीन
आहे ना, तीन साईज आहे.
तीन तीन एकाच झाडावरती भेटले आपल्याला.
आकाराचे घेतलेत.
हम्म, हम्म.
तर आपण आता याच्यावर छोट्या साईजचं
छोटी साईज सगळं.
एकशे त्रेचाळीस,
एकशे त्रेचाळीस ग्राम आहे,
त्याच्यानंतरची साईज
जे मीडियम साईजचं आहे एकशे ब्याण्णव, आणि जे
एकशे ब्याण्णव,
सगळ्यात मोठी साईज
सगळ्यात मोठं आहे हे दोनशे पंचावन्न. म्हणजे पहिलं होतं दीडशेच्या आसपास, दुसरं दोनशेच्या आसपास आणि तिसरं
अडीचशे.
अडीचशे.
हो बरोबर.
अडीचशेच्या आसपास, म्हणजे त्याच्या आसपास. म्हणजे आपल्याकडं जेवढे फळं आहेत हे ॲव्हरेज दीडशे, दोनशे आणि अडीचशे ह्या ग्रामच्या वजनाचे आहेत.
हा आहे.
आणि आपण आता आज ट्रीटमेंट, आज म्हणजे एकोणावीस जुलै
एकोणीस जुलै.
एकोणावीस जुलै.
दोन हजार पंचवीसला आपण हे आज ट्रीटमेंट घेतो आहे.
आता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आपण परत वेट करू.
हां, एक पंधरा वीस दिवसानंतर आपण याचं परत एकदा वेट करूयात.
हा, आणि सध्या फळांची क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे.
हे एकदम व्यवस्थित आहे.
हम्म. चला मग आपण पुढची जी ट्रीटमेंट आहे, जी वेटची जी प्रक्रिया आपण ती ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात घेऊ, पाच सहा ऑगस्टच्या आसपास. म्हणजे
आता याच्यामध्ये जिचा सोडल्यानंतर आपण जसं पाणी सोडतो त्यानंतर हे लिक्विड सोडल्यानंतर वरती ते लिक्विड तरंगताना दिसतं थोडंफार, काळा
हा ते काळा थर येतो थोडासा.
का काळा थर दिसतो दिसतो
थर येतो.
हो हो.
दिसतो काळा थर, बरोबर
हम्म.
तर त्यांनी त्यांनी आता हे पाणी चाललं आहे, तर याच्या दमादमाने इथं एक काळा थर दिसणं सुरू होईल ब्राउनिश कलरचा.
आहे. नाही इथं हे काय झालं ना काळा,
हम्म.
हे इकडं काळा थर झाला, जिथं आपण पहिली लाईन आहे का तिथं पण काळा थर झाला.
हां,
हम्म. हम्म.
झालं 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 काळा थर यायला लागलाय.
आणि मुळांद्वारे हे औषध त्यांना मिळेल आणि त्यानंतर मग मुळांची बाकी खतांना सुद्धा घ्यायची क्षमता वाढते.
आणि थोडंसं त्यासोबत अजून जमिनीतलं सगळं अन्नद्रव्याची उपलब्धता झाली का पिवळसरपणा अजून कमी होत चालला झाडातला.
त्याच्यासोबत
मी माझं काय मी प एकच डोस झालेला आहे माझा.
हम्म.
दोन वर्षापासून शेणखतही नव्हतं, पण तुमची ट्रीटमेंट घेतल्यापासून बराचसा फरक पडला.
जिचं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्लरीवर खूप सिरियसली काम केलं आहे. तर काय आहे, तुम्ही स्लरीमध्ये काय टाकतात
हो. स्लरीमध्ये मी टाकतो दोनशे लिटर पाण्याला दहा ते बारा किलो शेणखत, पाच किलो ताक, हा दहा गाईचं, पाच किलो गोमूत्र आणि पाच किलो ताक आणि एक किलो तांदळाचं पीठ, हेच स्लरी तयार करतो.
हम्म. ताजं शेण घेता दहा ते बारा किलो. हां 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 हां. गूळ असतो.
हा गुळ पण असतो पाच किलो, पाच
हम्म. अजून?
आणि ते
किलो गूळ, पाच किलो गोमूत्र, पाच किलो ताक, हे तीन पाच पाच किलो दहा ते बारा किलो गाईचं ताजं.
हां. हम्म. शेण
त्याच्यामध्ये जादूचं प्रमाण तुम्ही काय ठेवता, किती?
आणि जादूचं पन्नास साठ सत्तर शंभर ग्रॅमचं असतं तरी एका ड्रमला शंभर ग्रॅम सोडून देतो.
शंभर शंभर अडीचशे
आता तुम्ही रिंगण करून टाकलं का ड्रिपनीच दिलं याच्या अगोदर स्लरी?
दोनशे नाही, एकदा ड्रिपनी दिलं आणि दोन वेळेस रिंगण करून दिलं.
हां, तुम्हाला कोणतं जास्त चांगलं वाटलं?
मला रिंगणच चांगलं आवडलं, कारण ड्रिपनं काय होतं, गुत्त शेण त्याच्यात फिल्टरला त्या चोकअप होतं आणि त्याच्यामुळे वेळ जास्त जातो.
हम्म, चॉकअप होता ट्रिप.
पण आता रिंगण करून टाकायला लेबर भेटत नाही ना लोकांना.
आप नाही भेटत, पण आता तो चोकअपचा त्रास जास्त होतो ना, दोन दिवस त्याच्यात जातात चोकअपमुळं, आणि हे एक दिवसात होतं. शेवटी शेतकरी पैशालाच बघतो.
अच्छा.
हम्म, हम्म.
<laughs> चालेल, अजून काही सांगायचं तुम्हाला तिथं?
अं, नाही करावं, ही ट्रीटमेंट वापरा.
अच्छा.
हे म्हस्के साहेबांची ट्रीटमेंट आहे, रोडे साहेबांची आणि म्हस्के साहेबांची, यांची ट्रीटमेंटमुळं खरोखर म्हणजे बगीचा जे तोडण्याची कंडिशनमधून चांगल्या ह्याच्यात करू जातो.
नाही, डॉक डॉक्टर तर म्हस्के साहेब आहेत, रोडे सरांचं फक्त नियोजनाचं काम आहे.
हा, नाही नाही, तुमचा सुद्धा सल्ला
<laughs>
नाही, तेवढं आहे.
महत्व आहेच.
सर धन्यवाद जीजा.
आणि प्रत्यक्ष म्हणजे विशेष म्हणजे तुम्ही प्लॉटवर येऊन वेळोवेळी भेट देता, हे लय फार महत्वाचं.
नाही, आम्हालाही लक्षात येतं की भाई कोणत्या स्टेजला काय करायचं ते तुमच्याकडून करून घेणं सोपं होऊन जातं.
हां, ते महत्वाचं आहे.
कारण काय होत
कारण इथून दुकानदाराला आपण फोटो टाकणं आणि तिथून ट्रीटमेंट घेणं याच्यात आणि प्रत्यक्ष येण्यात फार मोठा फरक
आणि ते मागचं आपलं झालं का नाही हे पण लक्षात येतं फॉलोअप होत.
आहे. लक्षात. आणि तुम्हालाही कळतं, आम्हाला सांगते बुवा तुम्ही हे औषध दिलं तर आम्ही सोडलं, आम्हाला फरक नाही पडला बुवा, काय कारण आहे हे बोलता पण येतं ना.
हा, बरोबर, ते लक्षात येत. जसं डॉक्टर डॉक्टर एकदा चेकअप केल्यावर या गोळ्या खा आणि आठ दिवसांनी परत चेक करायला तुम्हाला रिझल्ट आला का नाही बघण्यासाठी, तसं ते करावंच
हा. अं, प- अ, आहे ना, बरोबर.
म्हणजे डॉक्टरच चेक करायला येतो
लागतं.
हा, हो हो.
वापस.
चालेल, ठीक.
चालेल, धन्यवाद जीजा.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला जर योग्य वाटला तर बिलकुल लाईक करा, कमेंट करा. तुमचे लाईक्स आणि कमेंट आमच्यासाठी एक प्रेरणा म्हणून खूप चांग जरुरी असतात. धन्यवाद.